उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान केलंय. रामदास स्वामी शिवरायांचे गुरु होते अशा आशयाचं वक्तव्य केल्यानं राज्यातील विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. योगी आदित्यनाथ यांच्या या विधानाचा राष्ट्रवादी काँग्रेस एसपीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवारांनी समाचार घेतलेला आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पुण्यातील आळंदी येथील गीता भक्ती अमृत महोत्सवात उपस्थिती लावली. यावेळी आदित्यनाथ यांनी शांतिगिरी महाराज यांची समर्थ रामदास यांच्याशी तुलना केली. यावेळी त्यांनी शिवाजी महाराजांबाबत एक विधान केलं. समर्थ रामदासांनी शिवरायांना ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं त्याच पद्धतीनं शांतिगिरी महाराज मार्गदर्शन करतात असं आदित्यनाथ म्हणाले. यावरून राज्यातील विरोधकांनी टीकेची झोड उठवलेली आहे. योगी आदित्यनाथ यांच्या वक्तव्यावर ज्येष्ठ नेते शरद पवार जोरदार टीका करताना दिसून आले. त्यांना मार्गदर्शन करत होते असं म्हणणं म्हणजे माता जिजाऊ यांचे शिवरायांच्या जडणघडणीतील अस्तित्व नाकारण्यासारखंच आहे. जिजामाता यांचं कर्तृत्व आता दुसऱ्यांना देण्याचं काम सुरू असल्याची टीकाही पवारांनी केली आहे. महाराष्ट्राला अनेक वर्ष संतांचा सहवास लाभल्यानं येथील लोक भाग्यवान आहेत. समर्थ रामदास यांनी याच भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर शिवरायांनी मुघल बादशाह औरंगजेब यांना आव्हान दिलं. आज कुणीही औरंगजेबाचं नाव घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात भक्ती आणि शक्तीचा वास दिसतो. आपले मूळ छत्रपती शिवाजी महाराज आहेत असंही शरद पवार म्हणाले.
ये भव्य, दिव्य और नव्य अयोध्या आप सबको भी अपनी ओर आमंत्रित कर रही है और उसी आमंत्रण के साथ आज हम सब पूज्य स्वामी गोविंद देव गिरी जी, जिन्होंने अपने लिए नहीं, सनातन वैदिक धर्म के लिए अपना सब कुछ समर्पित कर दिया, पूरे देश के अंदर, पूरी दुनिया के अंदर वैदिक पाठशालाओं की स्थापना करके श्रीमद् भगवत गीता के संदेश को जन जन तक पहुंचाने के लिए वेद पाठी एक लंबी परंपरा को देश को दे करके ये देश वेदों का मार्गदर्शन प्राप्त करेगा। जो कार्य मध्यकाल में समर्थ गुरु रामदास जी ने छत्रपति शिवाजी महाराज का मार्गदर्शन करके किया था, वह काम आज गोविंद देव गिरी जी के सानिध्य में इस महाराष्ट्र के अंदर, देश के अंदर, दुनिया के अंदर हर सनातन धर्मावलंबी के मन में इस भाव को पैदा करने के लिए उनके सानिध्य में निरंतर चल रहा है।
मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते. भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं, नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला. तेच काम आज गोविंदगिरी महाराज करतायत.
किंवा आमच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या पाठीमागं Rajmata Jijabai यांचे योगदान. सर्वांचे व्यक्तिमत्व घडवणं, दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचे श्रेय आणखी कोणाला द्यायचं, ही भूमिका काही लोक घेत आहेत. पण सगळ्या जगाला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचे कष्ट आणि राजमातेचं मार्गदर्शन यामुळे हा इतिहास घडलेला आहे.
राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.